पार्थ पवार अडचणीत आले. पार्थ पवारांच्या बचावाला कोण आलं? भुजबळ, तटकरे, मुंडे, मुश्रीफ, वळसे पाटील पाटील. खरं तर पार्थ यांचं चुकलं नाही असं म्हणणारा एकही नेता अजितदादांची राष्ट्रवादी उभा करू शकली नाही. पण इकडे श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात भाजप खळबळ करायला लागली, तर एकनाथ शिंदे यांची सगळी फौज भाजपच्या मागे लागली. थेट बंड आणि इशारा देऊन करण्याची धमक ठेवायला लागले. खरं तर अजित पवार यांच्यानंतर आता एकनाथ शिंदेंचा सुद्धा नंबर लागणार आहे असं बोललं जाऊ लागलं होतं. तसं पाहिलं तर मुख्यमंत्री पदावरनं दूर केल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या एक एक योजना बंद केल्या जाऊ लागल्या होत्या, त्यांचे निर्णय रद्द केले जाऊ लागले होते. इतकंच नव्हे तर शिंदेंच्या प्रत्येक नेत्याच्या विरोधात भाजप पक्षप्रवेश घडवून आणत होतं, विरोधकांना बळ देत होतं. सरळ सरळ शिंदेंचा गेम करण्याच्या तयारीला भाजप लागलीय असं दिसून येत होतं. पण आज या सुप्त संघर्षाचा स्फोट झाला. अर्थात ही कृती एकनाथ शिंदेंकडनं अपेक्षित अशीच होती. आजभर एकनाथ शिंदेंना ट्रॅप करणं वाटतं तितकं सोपं ठरणार नाही अशा चर्चा चालू होत्या, पण आजच्या नाटकानंतर शिंदेंना डावलणं वाटतं तितकं सोपं नाही हे सप्रमाण दिसून आलंय. आजच्या व्हिडिओतनं शिंदेंचा गेम करणं भाजपच्या कसं अंगलट येऊ शकतं, शिंदेंचा गेम करणं भाजपला वाटतं तितकं सोपं का ठरणार नाहीये हे समजून घेणार आहोत. गेम करणं अवघड असण्याचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे एकनाथ शिंदेंचा आजवरचा इतिहास आणि शिंदेंची वृत्ती. शिवसेनेत यापूर्वी किती बंड झाली? राणे, राज ठाकरे, भुजबळ असे अनेक नेते शिवसेनेतनं बाहेर पडले, पण एकनाथ शिंदेंच्या प्रमाणात सेनेला डॅमेज करणं कोणालाच जमलं नाही. अर्थात शिंदेंच्या मागे महाशक्ती होती, पण समजा हे बंड फसलं असतं तर एकनाथ शिंदेंसाठी हे बंड फसलं असतं तर ते पॉलिटिकल सुसाईड ठरलं असतं. एकतर अजितदादांप्रमाणे झालं गेलं विसरून परत फिरण्याचा कुठलाच पर्याय शिंदेंजवळ नव्हता आणि दुसरीकडे पहाटेच्या शपथविधी फसल्याचं देखील उदाहरण समोर होतं. तरीसुद्धा एकनाथ शिंदेंनी बंड केलं. भाजपनं सुद्धा एकनाथ शिंदेंनाच हेरलं, कारण त्यांनासुद्धा ही रिस्क फक्त शिंदेच घेऊ शकतात याची जाणीव होती. थोडक्यात काय तर राजकारणात धाडस लागतं. शरद पवारांनी वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसल्याचा संदर्भ आजही दिला जातो, पण शरद पवार यांनी हे धाडस केलं नसतं तर शरद पवारांचं नेतृत्व इतक्या कमी काळात